नमस्कार, स्थापती चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण वास्तुशास्त्राविषयी शास्त्रीयदृष्ट्या मांडणी कशी असावी याचा सर्वसामान्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आजपर्यंतचा आपल्याला प्रतिसाद हा भरपूर आहे, यापुढे हा प्रतिसाद असाच राहू द्यावा. आजचा आपला विषय आहे की यज्ञभूमीची स्थापना करताना ज्या पद्धतीने अष्टदिक्पालांची स्थापना केली जायची त्याच पद्धतीने वास्तू पुरुष मंडळ किंवा वास्तुपदन्यास मंडळ जे आहे तर त्यामधील देवतांची स्थापना ही दोन्हींची सारखी आहे का? थोडक्यात सांगायचा उद्देश असा आहे की वेदकाळापासून जे शास्त्र आहे की जे यज्ञभूमीसाठी वापरलं जायचं, वेदकालानंतर तेच शास्त्र हळूहळू वास्तुशास्त्राच्या भूमिकेमध्ये आपल्याला आलेलं दिसत आहे. तर हा ही जी कल्पना आहे की ही किंवा हे काल्पनिक कथानक नाही आहे. हे जे यज्ञभूमी तयार करण्यासाठी जी संकल्पना त्यावेळेस तयार झाली होती त्यावेळेस अष्टदिक्पालांची जी रचना आहे किंवा त्यांची स्थापना केली जायची ती मुख्यत्वे यज्ञभूमीला संरक्षण मिळावे याच्याकरता केली जायची. पण इसवी सनाच्या नंतर म्हणजे साधारण पंधराशेच्या पूर्वी जी काही वेदकालीन काल होता तर हा इसवी सनाच्या नंतर हा हळूहळू थोडा सुसंस्कृत सुसंस्कृत आणि आपल्याला वेगवेगळ्या ज्या इमारती आहे, राजराजवाडे आहे, किल्ले आहेत, हे नंतर आपल्याला स्थापलेले दिसतात. आणि हे जे अष्टदिक्पाल तिकडं आहे की तिकडं जे संरक्षणाची भूमिकेमध्ये होते तेच अष्टदिक्पाल इकडे आपल्याला संरक्षणाच्या भूमिकेमध्ये पण दिसत आहेत. पण या ठिकाणी त्यांना दोन मुख्यत्वे कार्य करावं लागतात. एक तर ते संरक्षणाचं पण कार्य करतात आणि त्या ठिकाणातून ऊर्जा घेऊन ती ऊर्जा त्या वास्तूमध्ये राहणाऱ्यांना कशा पद्धतीने देता येईल असं एक त्यांचं नियोजन केलेलं असायचं. तर आता हे जे पौराणिक या ज्या कथा आहेत की म्हणजे एक साधारण एक महाकाय दैत्य असतो, त्याच्यामध्ये त्याला पंचेचाळीस देवतांनी जमिनीवर त्याला दाबून ठेवलं की त्यांनी तिन्ही लोकांचा नाश करू नये, म्हणजे त्याची भूक अशी प्रचंड असे की तो सगळं खाऊन टाकायचा. तर आता ह्या ज्या पंचेचाळीस देवतांनी त्याला अधोमुख दाबलेलं आहे, म्हणजे त्याचं मुख हे जमिनीकडे आहे, त्याचं मुख हे वरती नाही आहे. तर या याचं खरं कारण म्हणजे हे सगळं ऊर्जा व्यवस्थापन याच्यामध्ये अपेक्षित आहे. कारण आपल्या शास्त्रामध्ये या सगळ्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या गोष्टी प्रत्यक्ष सांगण्याच्या ऐवजी रूपकात्मकरित्या त्या सांग सांगितलेल्या आहेत. तर आता हे जे वास्तुपुरुषाला अधोमुख करून ठेवलेलं आहे त्याचं याचं आणि पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचं किरी किंवा गुरुत्वाकर्षणाचा एकमेकाशी संबंध आहे. म्हणजे आपण वास्तुपुरुषाचं जे मुख आहे ते ईशान्येकडे गृहीत धरतो आणि पद जे आहे त्याचे ते आपण नैऋत्येकडे पकडतो.
आता याच्यात एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण आजच्या विज्ञानानुसार पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला असे आढळून येते की पृथ्वीचं चुंबकीय क्षेत्र जे आहे तर ते उत्तरेकडून ऊर्जा घेते आणि दक्षिणेकडून ती ऊर्जा सोडून देते. आता हे उत्तरेकडून ऊर्जा घेते म्हणून मग आपण आपल्या याच्यात उत्तर दिशेला आपण पवित्र मानलेले की तिकडून आपल्याला ऊर्जा येते आणि दक्षिणेकडून ती ऊर्जा निघून जाते. म्हणून मग दक्षिण दिशेला काय केलेलं आहे की दक्षिण दिशेला जडत्व पाहिजे असं म्हटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये अजून आपल्या पूर्वजांनी किंवा ऋषीमुनींनी त्यावेळेस जो विचार केला होता की आपली पृथ्वी जी आहे ती अशी सरळ ॲक्सिसमध्ये फिरत नाही आहे, तर तिचा ॲक्सिस असा टिल्ट झालेला आहे आणि तो तेवीस अंशामध्ये ती पृथ्वी अशी झुकलेली आहे आणि त्या झुकलेल्या याच्यामधून तो जो इकडचा तिचा वरचा हा टोक येते तर हे ईशान्य टोक येते. म्हणून ईशान्य आपण जी खाली ठेवा म्हणतो की ईशान्य खाली ठेवल्याने या पृथ्वी तथा तत्व जे आहे चुंबकीय, तर हे चुंबकीय रेज जे आहे तर ते ईशान्येकडून घेतल्या जावे, आपल्या वास्तूमध्ये ते पूर्ण यावे म्हणून ईशान्य ही मोकळी ठेवल्या जाते किंवा मोठी ठेवल्या जाते आणि दक्षिण बाजू ही जड केल्या जाते. तिचा उद्देश असा की आपल्या घरात आलेली ही एनर्जी जी आहे ती बाहेर वाहून जाऊ नये. तर या हा जो याच्यामध्ये विचार केलेला आहे तर हा विचार करणारं हे वास्तूशास्त्र केवळ म्हणजे पूर्ण जगाचा विश्वा विचार केला तर तो फक्त भारतीय वास्तुशास्त्रामध्ये केलेला दिसतो. आणि म्हणूनच हे जे यज्ञभूमीच्या वेळेस हा जो विचार केलेला असायचा तर हा विचार हळूहळू ही संकल्पना त्यांनी वास्तुशास्त्रामध्ये ऊर्जा क्षेत्र म्हणून आणलेली आहे. आणि या यज्ञभूमीचं जे काही त्यावेळेस नियोजन केलं जायचं जायचं किंवा आखणी केल्या जायची तर त्या यज्ञभूमीची आखणी आणि आपल्या वास्तुशास्त्रामधील पटलाची किंवा पदन्यासाची आखणी आखणी ही साधारण एक सारख्याच प्रमाणात केलेली दिसते. नंतर जो आपल्याला ज्ञात असलेला पहिला जो वास्तुशास्त्रावरचा ग्रंथ आहे मयमतम, तर या मयमतममध्ये सुद्धा याचं वर्णन व्यव त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. तर आपला हे जे वास्तुपदन्यास किंवा वास्तू पुरुष मंडळ ज्यावेळेस आपण आखणी करतो मग ते कदाचित आठ बाय आठ पदांचा असेल किंवा नऊ नऊ पदांचा असेल, म्हणजे साधारण आपण बघितलं जातं ते नऊ नऊ पदांचं बघितलं जातं, म्हणजे त्याच्यात एकूण एक्क्याऐंशी पदं येतात आणि त्या एक्क्याऐंशी पदांमध्ये पंचेचाळीस देवतांचा वास सांगितलेला आहे. तर त्याच्यातली जी मध्यभागी असणारी देवता आहे ब्रह्मदेवता, हिच्यासाठी सर्वात जास्ती क्षेत्र सोडलेलं आहे, म्हणजे अकरा पॉईंट अकरा प्रतिशत काहीतरी त्या पूर्ण जागेचं क्षेत्र त्या ब्रह्माने व्यापलेलं पाहिजे. आणि आजकाल विचार करताना घरामध्ये जे कोणी क्लायंट येतात त्यांचं म्हणणं असं असतं की आम्हाला पॅसेजमध्ये तुम्ही जागा कमी देता. त्या सर्वांना मला सांगायचं आहे की वास्तुशास्त्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की अकरा पॉईंट अकरा प्रतिशत ही जी जागा आहे ही ब्रह्मासाठी मोकळी सोडलेली पाहिजे, म्हणजे ते मोकळं सोडलेलं पाहिजे. याच प्रकारामध्ये वास्तुशास्त्रामध्ये अजून छोट्या छोट्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. मी प्रत्येक वेळेस आपल्याला सांगायचा प्रयत्न करेल. मी प्रयत्न करतो आहे की माझं जे सांगणं आहे ते पाच ते सात मिनिटांमध्ये सं संपवावं, म्हणजे पुढील भाग तुम्हाला बघायला सोपा होईल. ज्यांना काही याच्यामध्ये शंका असेल तर मला कृपया कमेंटमध्ये कळवावं. आणि हा जो आजचा एपिसोड आहे हा तुम्ही बघा, इतरांनाही बघायला द्या. त्याच्यानंतर हे शेअर करा मॅक्झिमम, म्हणजे लोकांना वास्तुशास्त्राविषयी भ्रामक संकल्पना त्यांच्या मनात राहणार नाहीत. धन्यवाद.